भारतीय संविधानाला कोणी हातसुद्धा लावू शकणार नाही, असे प्रतिपादन डॉक्टर हिना गावित यांनी केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले संविधान परमपवित्र आहे. संविधानाला कोणी हातसुद्धा लावू शकणार नाही. काँग्रेस पक्षाकडे भाजप सरकारविरोधात मुद्देच नसल्यामुळे त्यांच्याकडून अपप्रचार केला जात आहे. भाजपच्या काळात संविधान पूर्णतः सुरक्षित होते, आहे आणि राहील, असे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी प्रचार दौऱ्यात आमदार काशीराम पावरा, लोकसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर तुषार रंधे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष विधानसभा निवडणूक प्रमुख के डी पाटील, आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष जयवंत पाडवी, बोराडीचे उपसरपंच राहुल रंधे, भाजपचे सांगवी मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा, सरलाबाई पावरा, आरती पावरा, सुशीलाबाई पावरा, अनिता पावरा, रत्तन पावरा, नारायण पावरा आदी उपस्थित होते. सातपुडा वार्ता न्यूजसाठी अंबादास सगरे यांचे रिपोर्ट. पाहत रहा सातपुडा वार्ता न्यूज.